काय अशा पोस्ट नका ना करू प्लीज, तुम्हाला पण त्रास होईल.
कोणत्या?
नाही ते अन्नाचं काय त्याच्यावर गाणं तुम्ही टाकलंय, बांगो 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 असं काहीतरी गाणं टाकलंय.
काय टाकले मी? पोस्ट काय केली वाचली का तुम्ही?
हा वाचेल ना बरोबर, ते काय त्याच्यावर ते बाईच्या अंगात आलेलं आणि ते तुम्ही गाणं टाकलंय त्याच्यावर काहीतरी एडिट करून.
मी पोस्ट काय केली? तुम्ही काय म्हटलात अन्नाच्या बाबतीत पोस्ट केली आहे. मी कोण्या अन्नासाठी पोस्ट केली आहे ती सांगा मला.
हो नाही त्याच्यावर टाकलं ना तुम्ही, ते वाल्मिकांनाचं आंदोलन चालू होतं त्याच्यामध्ये त्याच्यावर तुम्ही टाकलं ना हे नौटंकी काहीतरी असं वाचलं ना मी ते.
मी कोणाचं नाव घेतलंय?
नाव नाही घेतलेलं तुम्ही, आता इथून मागं बऱ्याच जणांचं नाव घेतलेलं आहे, आम्हाला सर्व कळतं.
हो, वाल्मिक कराडच्या याच्या मी वाल्मिक कराडचं नाव घेऊन पोस्ट केलेले आहेत. मी कोणाला घाबरत नाही. परंतु तुम्ही मला आता जे आता तुम्ही मला जे व्हिडिओ बद्दल बोलत आहात ना, तर त्या व्हिडिओमध्ये मी कोणाचं नाव घेतलंय का?
नाही बरोबर आहे, तुम्ही ऐका ना एक मिनिट. हां नाही बरोबर आहे, पण ते तुम्ही टाकलंय का नाही तुम्ही असं म्हणजे समजा काय होतं.
अच्छा, तुम्ही भारतीय जनता तुम्ही भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस आहात असं म्हटलात आणि तुम्ही मला व्हिडिओच्या सुरुवातीला मला म्हटलात तर अवघड होऊन जाईल तुम्हाला बी आणि आम्हाला बी, बरोबर आहे?
हो
हेच तुमचं वाक्य होतं?
नाही मी अवघड नाही असं बोललेलं नाही मी तुम्हाला, ते असं अवघड होऊन जाईन असं नाही म्हटलेलं मी.
काय म्हटलं मग?
नाही नाही असं टाकू नका म्हटलं तुम्ही पोस्ट, असं कशामुळे करताय म्हणलं तुम्ही, एवढं फक्त बोललो ना.
नाही, सोशल मीडिया माझा, सोशल मीडिया माझा, रिचार्ज माझं, मोबाईल माझा, मी काहीही टाकेल.
आहे पण काय होतं ह्यानं काय होतं माहिती आहे का, समाजामध्ये दुफळी निर्माण होती, त्याच्याकरता मी तुम्हाला बोललो ना.
बर, समाजामध्ये दुफळी याच्यामध्ये निर्माण होण्यासारखं काय?
आता तुम्ही कमेंट त्याच्या खालच्या एक मिनिट ऐकून घ्या ना, तुम्ही ते पोस्ट टाकताय बरोबर आहे, त्याच्यामध्ये कमेंट काय येतात खाली.
आता तुम्ही ऐका, तुम्ही ऐका, आता तो व्हिडिओ पूर्ण ऐका.
हां हां
आता तो व्हिडिओ सगळ्या न्यूज चॅनलनी दाखवला तेव्हा समाजामध्ये दुफळी निर्माण झाली नाही.
हां हां
परंतु जेव्हा मी तो व्हिडिओ पोस्ट केला, तोही फक्त थोडासाच दहा एक वीस सेकंदाचा, तर तेव्हा समाजामध्ये फळी निर्माण झाली का हो?
हम्म हम्म
रोज तुमच्या ऐका, रोज तुमच्या भारतीय जनता पार्टीचे समर्थक, आता मला बोलू द्या, तू रोज तुमच्या भारतीय जनता पार्टीचे समर्थक पदाधिकारी इतक्या घाणेरड्या पद्धतीनं माझ्यावरती कमेंट्स करतात, तेव्हा दोन समाजामध्ये दुफळी निर्माण होत नाही का?
नाही नाही तुम्ही पहा ना तुमच्या तुमच्या एक एक हां अहो
तेव्हा माझ्या समाजाच्या लोकांना वाईट वाटत नसेल का? याचा तुम्ही विचार केलात का? किंवा माझ्या पक्षातल्या लोकांना वाईट वाटत नसेल का? किंवा माझ्या घरच्यांना, माझ्या फेसबुकला माझी आई, माझा भाऊ, माझा मामा, माझे सगळे नातेवाईक माझ्या फेसबुकला आहेत, ते हे कमेंट्स वाचून त्यांना वाईट वाटत नसेल का?
ते तुमचं
तुम्ही याचा कधी विचार केलात का तुम्ही लोकांनी?
नाही नाही वाटतंय ना वाटतंय ना बरोबर आहे ना, हे तुमचं सगळं मान्य आहे, पण आज जी घटना घडली आष्टी आष्टी तालुक्यामध्ये बरोबर, तर त्याच्यामध्ये आता ते पारधी समाजाच्या लोकांना मारलं गेलं. आता ह्याच्यामध्ये हा उचललं नाही प्रकरण, बरोबर?
मला काय माहिती, मी अजून सकाळपासून काही पाहिलंच नाही.
आणि ही मग तुम्हाला ही गोष्ट लक्षात येते इकडली, समजा ही घटना झाली ह्याच्याबद्दल तुम्ही वाल्मिकांनाचे व्हिडिओ एडिट करून काहीतरी टाकताय आणि ह्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला भेटत नाही.
व्हिडिओ कधीच आहे परवा, आणि एडिट काय केलाय? एडि मला एक सांगा, बांगो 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 म्हणजे काय सांगा? हे गाणं नाहीये का?
गाणं मग त्याच्यावर गाणं टाकायचं, काहीतरी एडिट करायचं.
गाणं आहे ना? बांगो बांगो म्हणजे चुकीचं आहे का?
आणि समजा
बांगो बांगो म्हणजे शिवी आहे का? का काही वाईट आहे, काही अभद्र आहे?
टीव्ही नाही आहे, आम्ही तुम्हाला आम्ही तुम्हाला नाही नाही अभद्र नाही आहे, आम्ही तुम्हाला काही चुकीचं म्हणलो नाही, पण ते गाणं टाकणं कुठंतरी समजा हे म्हणजे एक मिनिट ऐकून घ्या ना, याच्या थांबा थांबा ताई, मी काय म्हणतो
तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या, आता तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव, तुम्ही तुमच्या पक्षा पूर्ण होऊ द्या माझं, तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव घेतला होता, तुम्ही तुमच्या पक्षाचं नाव घेतला होतात म्हणून मी तुम्हाला विचारते. जेव्हा संतोष बांगरच्या लोकांनी माझे शॉर्ट कपड्यातले फोटो सगळ्या सोशल मीडियावरती व्हायरल केले होते, तेव्हा तुमचे चिंचवडवाले, हे मी जे नावं सांगते चिंचवडवाले, मला एकच नाव आठवतंय म्हणून, असे अनेक तुमचे भाजपचे पदाधिकारी माझे शॉर्ट कपड्यातले, त्याला एकदम माल पियेंगे हम तो माल पियेंगे अशा घाणेरडे गाणे लावून माझे फोटो सगळीकडे जवळजवळ दीड वर्ष झालं सगळीकडे व्हायरल करतात.
नाही ऐका ना, हां हां
तेव्हा माझ्या समाजातल्या आणि माझ्या घरातल्या लोकांना वाईट वाटलं नसेल का हो भाऊ?
नाही वाटलं असेल ना, बरोबर आहे, हे मान्य आहे प्रत्येकाला प्रत्येकाचं.
तेव्हा तुम्ही फोन केला, तेव्हा तुम्ही फोन केलात का की ताई मी भारतीय जनता पार्टीचा एक असा असा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी फोन करतोय, तुमचे फोटो हे संतोष बांगरच्या माणसांनी व्हायरल केलेले आहेत, त्याच्यात आमच्याही त्याच्यात आमच्याही पक्षाचे लोक व्हायरल करत आहेत, ते आम्हाला वाईट वाटतंय ताई, तुम्ही याच्यावरती ऍक्शन घ्या, असा तुम्ही एखादा मला फोन केलात का भाऊ?
हम्म. हे पहा अहो मी तुम्ही तुम्ही ऐका ना, प्रत्येक सोशल मीडियावर तुम्ही चेक करा, जिथं चूक आहे त्या चुकीला मी चूक म्हणणारच कार्यकर्ता मी, असं नाही असं नाही जिथं जी गोष्ट
नाही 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 नाही. तुमच्या भारतीय जनता पार्टी तुमच्या भारतीय जनता पार्टीच्या फक्त एका व्यक्तीने फक्त एका व्यक्तीने, माझ्याकडे पुरावा आहे म्हणून मी सांगते, फक्त एका मुलीने, तिचं नाव सुनैना होले, मला त्या सुनैना होलेनी फक्त म्हटलं होते तिचा फोटो तुम्ही कोणी व्हायरल करू नका म्हणून, फक्त ती एक मुलगी आहे, बाकी कोणीच म्हटलेलं नाही.
हम्म. नाही नाही आम्ही चुकीला चूक म्हणणार, आमच्यावर जे व्हायरल नाही, तुम्ही तुम्ही काहीतरी
उलट तुम्ही सगळ्या लोकांनी माझ्या घरामध्ये संतोष बांगरनी जी बाई प्लांट केली, तिनं कदाचित माझा जीव घेऊ शकली असती. माझ्या घरामध्ये मी कसेही कपडे घालेल, माझ्या घरातल्या फोटोतले म्हणजे घरातले फोटो सगळीकडे मागच्या दीड वर्षापासून सगळीकडे घाणेरडे हे टाकून, गाणे टाकून सगळीकडे व्हायरल केले जातात.
अजून तो मी काय म्हणतो ताई
तुमचं मागच्या अडीच वर्षापूर्वी ऐकून घ्या पूर्ण, आता मागच्या अडीच वर्षापूर्वी सुद्धा तुमचे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री होते, तेव्हाही तुमच्यापैकी एक जणाचा सुद्धा एफ आय आर देवेंद्र फडणवीसांनी किंवा तुमच्या त्या पोलीस प्रशासनाने लिहून घेतलेला नाही, देवेंद्र फडणवीसांना टॅग करून सुद्धा.
ऐका ना, हम्म. चुकी
आणि आजही तुमचेच देवेंद्र फडणवीस, तुमच्याच पक्षाचे देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री आहेत. तर तुमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असल्या कारणानं तुम्ही एका महिलेला फोन करून जे मी चूक केलेली नाही किंवा मी कोणाला अभद्र बोललेली नाही, मी कोणाला शिवी दिली नाही, तरी तुम्ही मला फोन करून असं म्हणताय की तुमच्यासाठी वाईट होईल म्हणून.
वाईट होईल मी असं बोललेलोच नाही तुम्हाला. अशी काय धमकी वगैरे काय बिलकुल असं आमच्या ह्याच्यानं ते होणार बी नाही.
उद्देश उद्देश तर त्याच त्याच उद्देशाने फोन केलात ना?
पण आम्ही तुम्हाला एक दुफळी, तुम्ही समाजामध्ये दुफळी निर्माण करताय एवढं मी तुम्हाला बोललो.
मग मला एक सांगा, माझ्या एका प्रश्नाचं उत्तर द्या ना. माझे जेव्हा शॉर्ट कपड्यातले व्हिडिओ व्हायरल केले तेव्हा माझा मराठा समाज, माझ्या मराठा समाजाला वाईट वाटलं नसेल का की आपल्या मराठा समाजाच्या पोरीच्या छोट्या छोट्या कपड्यातल्या फोटो सगळीकडे दारूचे गाणे लावून, मी माळकरी घराण्यातून येते, माझं अख्खं खानदान माळकरी आहे, माळकरी घरात एका वारकरी घराण्यातल्या पोरीच्या फोटोला दारूचे गाणे लावून सगळीकडे व्हायरल केले तेव्हा माझ्या मराठा समाजाला वाईट वाटलं नसेल का?
तुमच्या एक मिनिट ऐका ना, ऐक हां हां पण आम्ही त्या वेळेलाच ऍक्शन घेतली घेतली होती ना. त्या वेळेला आम्ही म्हणलो होतो ना असं चुकीचे कोणाचे बघा ना तुम्ही सोशल मीडियावर, सोशल मीडियावर आम्ही असे चुकीचे कोणाचे फोटो
कधी घेतली? मला टाका बरं, तुम्ही तुम्ही ऍक्शन घेतली तुम्ही ऍक्शन घेतली ना तर ते सांगा. माझ्याकडे हजारो भारतीय जनता पार्टीच्या हजारो कार्यकर्त्यांनी माझे व्हिडिओ व्हायरल केले किंवा माझे फोटो व्हायरल केलेले माझ्याकडे त्याचे पुरावे आहेत.
आम्ही एक एक मिनिट ताई, आम्ही चुकीच्या गोष्टीला थारा देतच नाहीत ना, आणि आमच्यावर ते संस्कार पण नाहीत. असं काय तुम्ही बोलताय? आम्ही जे चूक चुकी
तुमची फक्त एकमेव, मी तिच्या नावासहित सांगते, ती सुनैना होले, फक्त तिनं म्हटली होती की त्या मुलीचे ती घरात तिने कसेही कपडे घालू, तिच्या घरामधले कपडे व्हायरल करू नका, हे फक्त त्या सुनैना होलेनी बोललेली आहे.
तुम्ही
आ त्या तुम्ही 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 ही गोष्ट म्हणू शकत नाही की माझ्या मी ते बांगो बांगो गाणं टाकून, आणि काय हो, सगळ्या मीडियानी सगळ्या न्यूज चॅनलवाल्यांनी दाखवलं, आजही सगळ्या सोशल मीडियावरती ते आहे, तेव्हा दुफळी निर्माण नाही होत.
बरोबर आहे, बरोबर आहे. प्रत्येक जण त्या नाही नाही बिलकुल हां
पण अयोध्यानीच पोस्ट केल्यावर कशी काय दुफळी निर्माण झाली भाऊ, मला जरा एकदा सांगा बरं.
नाही नाही पण ह्याच्यामध्ये कमेंट वाचा ना तुम्ही, कमेंट ह्याच्यामुळे मी काय म्हणतो ह्याच्यामध्ये जास्त वाढत चाललंय हो.
कमेंट मी वाचत नाही, कमेंट मी वाचत नाही.
आपल्याला एक मिनिट ऐकू,
तुमचेच लोक मला अत्यंत घाणेरड्या कमेंट करतात, म्हणून मी कधीच कोणाची कमेंट वाचत नाही. तुमचेच लोक मला अत्यंत घाणेरड्या कमेंट करतात.
आता आपण एखादा जर आपण असा आक्षेपार्ह व्हिडिओ टाकला कोणाचा कुठल्या पण नेत्याचा, ऐकून घ्या ऐकून घ्या मी काय म्हणतो
अ कधी तुम्ही कधी तुम्ही तुम्ही कधी तुम्ही कधी माझ्या सोशल मीडियाच्या तुम्ही कधी माझ्या सोशल मीडियाच्या खालच्या कमेंट्स वाचलात का? रांड, छक्का, हिजडा, अजून असे अनेक घाणेरडे कमेंट्स असतात माझ्या ह्याच्यावरती.
बोलतात
अ ते अनेक घाणेरडे कमेंट असतात.
मग मी तर मी तर त्याच्या विरोधात सतत म्हणत असतो ना.
मी फक्त तुम्हाला उदाहरण दिलं दोन तीन.
हां नाही नाही पण आम्ही तर
अ असे घाणेरडे, अत्यंत घाणेरडे कमेंट्स माझ्या पोस्टच्या खाली असतात आणि तुम्ही मला म्हणता की मी कमेंट्स वाचायच्या म्हणून का तुमच्या लोकांनी केलेल्या घाणेरड्या कमेंट करून मी माझं मानसिक आरोग्य खराब करून घ्यायचं का तुमच्या कमेंट्स वाचून?
बिलकुल नाही तसं. मी काय म्हणतोय ऐकून घ्या फक्त दोन मिनिटं. आता तुमचं मी ऐकलं, आम्ही तसल्या गोष्टीला थारा देत नाहीत, कारण तो कुठली पण महिला असू दे, आपली ती भगिनी असती, त्याच्यामुळं आम्ही ते जे जे काय कमेंट आक्षेपार्ह करते त्यांना आम्ही डायरेक्ट फोन करू करून जॉब विचारतो, तू कशामुळे कमेंट केली, काय केले.
माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही म्हटलात ना जाब विचारतो, मग माझा तुम्हाला प्रश्न आहे, माझ्या व्हिडिओमध्ये काय आहे ते सांगा.
अहो तुम्हाला माहिती आहे का, एक मिनिट ऐकून घ्या. हॅलो, एक मिनिट ऐकून घ्या तुम्ही.
माझ्या व्हिडिओत कोणाचं नाव घेतलंय?
आता अण्णाच्या नाव घेतलेलं नाही तुम्ही, पण ते
माझ्या व्हिडिओत कोणाचं नाव घेतलंय? कोणाच्या जिल्ह्याचं नाव घेतलंय?
कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही आता जे टाकला का ना व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे का अण्णांनी दोनशे दोनशे मुलीचे कन्यादान केलेले, तुम्हाला आहे का माहिती? त्यांनी किती गरीब कुटुंबाला मदत केलेली ते आहे का माहिती तुम्हाला? आणि तुम्ही त्यांच्या त्या आंदोलनाबाबतीत तुम्ही आक्षेपार्ह बांगो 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 काय गाणं टाकताय तुम्ही?
अण्णा ना मी मी तर बातम्यांमध्ये मी असं आहे मी तर असं ऐकलंय बातम्यांमध्ये तुमचा अण्णा खंडणी, मला तर काय माहित नाही, पर्सनल मला माहित नाही, पण मी जे बातम्यांमध्ये ऐकलंय, बातम्यांमध्ये जे ऐकलंय, आता सगळे न्यूज चॅनल कसे काय चुकीची माहिती देतील लोक?
कशाची खंडणी हो? काहीतरी चुकी. एक मिनिट ऐकून घ्या, काय ते
खंडणी त्यांच्यावरती खंडणी.
चुकीचे आरोप करायचे आणि एखाद्या माणसाला, चांगल्या माणसाला, देव माणसाला अडकवायचे.
बरं ऐका ना, ऐका ना, ऐका ना, मी आता काय करते मी आता काय करते एक व्हिडिओ पोस्ट करते ज्याच्यामध्ये काहीतरी अण्णा ऐंशी लाखाचं याचं त्याचं काहीतरी, माझ्याकडे अजून एक व्हिडिओ आलेला आहे, तोही मी पोस्ट करते.
हां.
आता मला काय माहिती तुमचा अण्णा किती. आणि काय हो, काल एक मनुष्य अं, जाधव नावाचा त्यांनी अंगावरती अं, काहीतरी ओतून घेतलेलं होतं, तर त्या त्या मनुष्याच्या घरच्या मंडळींचं नाव हे कुंटणखाना किंवा ते काहीतरी कला केंद्र चालवत असताना दोन हजार बावीस ची बातमी होती.
हम्म.
अं, हेच का हो समाजकार्य तुमच्या अण्णाचं?
हम्म. अहो कशाला समाजकार्य? तुम्हाला काय माहिती समाजकार्य काय? की दोनशे दोनशे मुलीचे विवाह सोहळे केले तर अण्णांनी, तुम्हाला काय माहिती हो?
आ, बाय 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 बाई, खरंच का हो?
तुम्ही लागला सांगायला. खरंच का हो? आणखीन पुन्हा कसं बोलताय?
बाई माय, खरंच का हो? मला तर आता माय मला आता मराठवाड्याकडच्या भाषेतलंच बोला वाटेल. माय किती गुणाचं आहे ग माय, माय किती गुणाचं आहे ग अण्णा, किती गुणाचा आहे ग अण्णा, किती गुणाचा आहे.
बोला ना मराठवाड्यातल्या. अहो तुम्ही मराठवाड्यातले आहात ना, किती गुन्हा
धस साहेबांना सांगितलंय.
हा सांगितलं ना दस साहेबांना, दस साहेबांना आता दस साहेबांना कळल. फक्त थोडं दस साहेबांना निवडून येण्यासाठी आमचे अण्णा पाहिजे होते.
तुमच्याच पक्षाचे धस साहेब आहेत ना, तुमच्याच पक्षाचे धस साहेबांनी सांगितलंय अण्णा किती गुणाचा आहे.
हा आहेत ना, मग आता ते आता ते आमची चूक झाली ना, आम्ही थोडं लोकांना निवडून दिलं म्हणून आमची चूक झाली, हे झाला ना विषय.
बाई असं कसं काय म्हणता हो? तुमच्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्याला, आमदाराला तुम्ही असंच कसं काय म्हणता?
नाही नाही ती चूक झाली ना फक्त आमच्या लोकांची. नाही दस साहेबांची कळाली असती दस साहेबांना काय ते त्यांना समजा ते किती लोकांच्या निव जीवावर निवडून येतात काय ती.
हम्म. हो, आता तुम्ही ते म्हणलात ना शंभर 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 लग्नाचं काय सांगता? आमच्या आमच्या युवा सेनेचे पोरं शंभर शंभर पोरींचे लग्न करतात.
अहो एक अहो दोन दोनशे मुली एक एक मिनिट.
तुम्हाला माहिती आहे का, एक कन्या माहिती ऐका ना, एक कन्या माहिती म्हणून वसमत मधला आमचा पदाधिकारी आहे तालुक्या लेवलचा, हा युवा सेनेचा, साध्या युवा सेनेचा, म्हणजे असं पण नाही की फादर बॉडीचा, युवा सेनेचा पदाधिकारी आहे, ते पोरींचे शंभर शंभर लग्न लावून देते.
हां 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 बरं बरं हां साध्या युवा सेनेचा. हां
त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे?
शंभर शंभर मग ते पैशावाला असेल ना, ते पैशावाला, मी काय म्हणतो ते पैशावाला माणूस असेल ना पुढचा.
त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे? अ? त्याच्यात कोणती मोठी गोष्ट आहे? अहो ऐका ना, आमचा अजून एक जिल्हा प्रमुख आहे संदेश देशमुख, हा त्यांना कोविड काळामध्ये लोकांच्या डेड बॉड्या अंगावरती नेऊन उचलून नेऊन लोकांची लोक ऐका ना, लोकांची एवढी मदत केली.
हां मग अण्णाने काय केलं नाही? मला एक मिनिट एक मिनिट अयोध्याताई एक मिनिट ऐकून घ्या.
आता सुद्धा रोज रोज पन्नास लोकांना मदत करतय, कोणाचे पोलीस स्टेशनचा असेल, कोणाचं दवाखान्याचा असेल, त्याच्यात काय म्हणता हो तुम्ही?
अहो मग मी मी काय म्हणतो, जगमित्र कार्यालय जे होतं परळीमध्ये ते कुणासाठी कुणासाठी चालत होतं? लोकांसाठी चालत होतं ना, प्रत्येक बीड जिल्ह्यामधल्या लोकांसाठी.
बाई बरं मला एकच आता मला एकाच प्रश्नाचं उत्तर द्या बरं आता एकच.
हा देतो, हा बोला ना.
आता जे आम्ही बातम्याला ऐकलं, ऐका ना, आता तुम्ही अण्णाचं लय सांगायलात ना गुणगान, आता मला एक सांगा, असं आता बातम्यामध्ये असं दाखवलं की अण्णा हा मुंडे साहेबाकडे घरगडी होता म्हणा.
हां हां हां
आता खरं खोटं माहित नाही, मी बातम्यामध्ये जे बघितलंय मी ते तुम्हाला सांगायला. आता अण्णा घरगडी होता म्हणा, मग त्या अण्णाची चारशे का चार हजार कोटीची प्रॉपर्टी आणि त्या अण्णाच्या दोन दोन बायका, चार चार लेकरं, आ हे कसं काय झालं?
बर बर हां हां कोण तुम्ही पर्सनली एक एक मिनिट ऐकून घ्या. पर्सनली विषयावर कशाला जाता तुम्ही? दोन बायका आता करीत काय त्या बाया?
नाही नाही, अहो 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 मी प्रॉपर्टी विचारली हो.
एक मिनिट ऐकून घ्या. हो थांबा तुम्ही. अहो बाया, मी काय मी काय म्हणतो, एक मिनिट ऐकून घ्या.
बायका बरं, दोन बायकाचं सोडून द्या, दोन बायकाचं सोडा, दोन बायकाचं सोडा, त्याची चारशे का चार हजार कोटीची प्रॉपर्टी कशी झाली अण्णाची?
हां
बायकाचं सोडून द्या.
दाखवा ना सिद्ध करून तुम्ही अण्णाच्या नावावर एवढी प्रॉपर्टी म्हणून दाखवा ना सिद्ध करून.
अहो तुमचे रोज सगळे पत्रकार सांगायलेत. हे का मी आता बडे मुद्देमध्ये बघितलं, ते कोणत्या न्यूज एटीन लोकमतचं बघितलं, टीव्ही नाईनचं बघितलं, सगळ्याच्या सगळ्या.
अहो पत्रकार एक मिनिट, ते काय असतं माहिती का तुम्ही?
हे तर फक्त दोन उदाहरणं दिलेत बरं, नाही तर अजून म्हणताल मी फक्त काय दोन चार सगळ्या चॅनलवरती तुमच्या अन्न बरं ते कशाला करता, जाऊ द्या ना.
नाही नाही तुम्ही उदाहरणं द्यायना का? उदाहरणं द्यायला तुम्ही पक्के आहात.
आता कोणत्या पण सोशल मीडियावरती प्रत्येक न्यूज चॅनलचे हे तर त्याच्या खाली त्याच्या अण्णाची किती प्रॉपर्टी ती सुद्धा सांगितलेलं आहे. हा, त्याच्यानंतर अजून एक ते तुमचे कोणतरी एक सांगितले होते ना, ऐका ना, ते आता एक व्हिडिओ होता बघा, एक एक ते कोणतरी काका म्हणले होते रोजचे एक कोटी घेतल्याशिवाय मग म्हणजे खंडणी म्हणा किंवा त्याचं इन्कम म्हणा किंवा जे काय म्हणा, रोजची एक कोटी कमाई केल्याशिवाय तर अण्णाला झोप लागत नव्हती म्हणा.
असू द्या ना, पण ते सिद्ध करून दाखवा ना तुम्ही. हम्म हम्म
ते खरं आहे का काय आहे?
काय बोलताय राव तुम्ही, काय बोलताय तुम्ही? हे चुकीच्या अफवा पसरू नका आणि असं काही बी काय तुम
मी काहीच बोलत नाही बा, मायच्यान की बा, मायच्यान की बा, माझ्या सासूची शपथ मी खोटं बोलणार झाले. जे मी बातम्यामध्ये बघितलं तेच मी सांगायले.
अहो बातम्याचं कसं असतं, टी आर पी वाढण्यासाठी काही पण बोलत असतात ते. उद्याच्याला काय म्हणताल माहिती का लोक?
मग तुम्ही बातम्यावरती, अहो मग तुम्ही त्या बातम्यावाल्यावरती केस करा ना. सरकार तुमचं आहे, भाजपचं सरकार आहे तुमचं.
बातम्यावाले आता हे
हा, तुमच्या मुख्यमंत्र्याला हाताशी धरा.
आहे बरोबर.
हा, तुमचे जे कोण मंत्री असतील ते.
अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.